नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
माढा तालुक्यातील केवड व वाकव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गावं आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. वाढदिवसाचे कार्यक्रम व सत्कार नाकारत त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा घेतला व ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. पूर ओसरल्यानंतर गावामधील रस्ते चिखलमय झाल्याने ट्रॅक्टरने प्रवास करत गावात प्रवेश केला. शेतकऱ्यांच्या शिवारात जाऊन त्यांनी शेती पिकाचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. अनेक ठिकाणी नदी प्रवाह शेतातून गेल्याने मातीसह उभे पीक वाहून गेल्याचे दृश्य त्यांना दिसले. नागरिकांशी झालेल्या संवादादरम्यान गावकऱ्यांनी प्रशासनाकडून तातडीची मदत, तांदूळ, गहू, जेवण, जनावरांसाठी चारा व पिण्याचे पाणी मिळाले असल्याचे समाधान व्यक्त केले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले की शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करून अहवाल शासनास सादर केला जाईल. माढा तालुका प्रशासनाने घरामध्ये पाणी शिरलेल्या सर्व कुटुंबियांच्या खात्यावर प्रत्येकी 10,000 रुपये मदत जमा केल्याचेही त्यांनी सांगितले. या भेटीवेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माढा उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले तसेच तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.